नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांसाठीची मतदान प्रक्रिया थोड्याच वेळात सुरू. प्रथमच प्रभागनिहाय मतदान. मराठवाड्यातल्या पाच महानगरपालिकांसाठी तीनशे शहाण्णव जागांवर सर्वपक्षीय चुरस. नीती आयोगाच्या निर्यात सज्जता निर्देशांकात महाराष्ट्र अव्वल स्थानी. मकर संक्रांतीचा सण देशभरात पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरा. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तार दिनी विविध कार्यक्रमांचं आयोजन. आता सविस्तर बातम्या. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांसाठीची मतदान प्रक्रिया थोड्याच वेळात सुरू होत आहे. सर्व महापालिकांच्या आठशे त्र्याण्णव प्रभागातल्या दोन हजार आठशे एकोणसत्तर नगरसेवक पदांसाठी पंधरा हजार नऊशे एकतीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. एकूण तीन कोटी अठ्ठेचाळीस लाखांपेक्षा अधिक मतदार या सर्व उमेदवारांचं राजकीय भवितव्य ठरवणार आहेत. मराठवाड्यात मतदान होत असलेल्या पाच महापालिकांपैकी छत्रपती संभाजीनगर इथं एकशे पंधरा जागांसाठी आठशे एकोणसाठ उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. जालना इथं पासष्ट जागांसाठी चारशे एकोणपन्नास उमेदवार, परभणी पासष्ट जागांसाठी चारशे एक, लातूर सत्तर जागांसाठी तीनशे छप्पन्न तर नांदेड महापालिकेच्या एक्क्याऐंशी जागांसाठी चारशे एक्क्याण्णव उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरात एक हजार दोनशे सदुसष्ट मतदान केंद्र असून जालना इथं दोनशे एक्क्याण्णव, परभणी इथं तीनशे एक्केचाळीस, लातूर तीनशे पंच्याहत्तर आणि नांदेड इथं सहाशे मतदान केंद्र उभारण्यात आली आहेत. महापालिकांसाठी प्रभागनिहाय मतदानाची ही पहिलीच वेळ आहे. या मतदान प्रक्रियेविषयी अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
महानगरपालिकांमध्ये यंदा तीन, चार किंवा पाच सदस्यीय प्रभाग रचना असल्यानं मतदारांना आपल्या प्रभागात जितके सदस्य तितकं मतदान करावं लागणार आहे. प्रभागातल्या प्रत्येक मतदारसंघासाठी मतदान यंत्रावर वेगवेगळ्या रंगाच्या मतपत्रिका असतील. या प्रत्येक मतपत्रिकेवर सर्व उमेदवारांची नावं तसंच वरीलपैकी एकही नाही म्हणजे नोटा हा पर्याय असेल. मतदाराला सर्व रंगांच्या मतपत्रिकेवरचं आपल्या पसंतीचं एक एक बटन दाबायचं आहे. बटन दाबलं की त्यासमोरचा छोटा लाईट लागेल. सगळ्यात शेवटच्या मतपत्रिकेवरचं बटन दाबलं की बीप असा आवाज येईल. हा आवाज म्हणजे आपण दिलेली सर्व मतं नोंदवली गेल्याचा संकेत आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेनं तयार केलेल्या C S M C vote कर डॉट कॉम या संकेतस्थळावर मतदारांना या मतदानाचं प्रात्यक्षिक करून पाहता येणार आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांनी नागरिकांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे.
लक्षात ठेवा, मतदानाची तारीख पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. यंदा एक मतदारांना चार मतदान करण्याची अधिकार आहे. वोट कर छत्रपती संभाजीनगर.
नागरिकांना मतदान करता यावं यासाठी महापालिका क्षेत्रातल्या सर्व कार्यालयांना आज सुटी जाहीर करण्यात आली आहे. विविध ठिकाणी मतदान करणाऱ्यांना प्रोत्साहन म्हणून अनेक आस्थापनांकडून सवलती जाहीर करण्यात आल्या आहेत. सर्व मतदान केंद्रांच्या परिसरात चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत मतदान केंद्रांच्या दोनशे मीटर परिसरात कोणत्याही प्रकारचा मंडप, दुकानं किंवा तात्पुरत्या स्वरूपाच्या रचना उभारण्यास बंदी आहे. या परिसरात लाऊडस्पीकरसह कोणतीही इलेक्ट्रॉनिक साधनं बाळगण्यास तसंच वापरण्यावर आणि निवडणूक कामाशी संबंधित नसलेली खाजगी वाहनं मतदान केंद्र परिसरात आणण्यास मनाई करण्यात आली आहे. कोणत्याही राजकीय पक्षाची चिन्हे, झेंडे, बॅनर किंवा प्रचार साहित्य प्रदर्शित करण्यास बंदी राहील. तसंच निवडणूक प्रक्रियेशी थेट संबंध नसलेल्या व्यक्तींना मतदान केंद्र परिसरात प्रवेश दिला जाणार नाही. मतदान प्रक्रियेदरम्यान मतदारांच्या सुविधेसाठी मतदान केंद्र परिसरात रुग्णवाहिकेसह वैद्यकीय पथकही तैनात करण्यात आली आहेत. राजकीय पक्षांना जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत तात्पुरत्या स्वरूपात निवडणूक चिन्ह आरक्षित करण्यासंदर्भात अर्ज प्रक्रियेसाठीची मुदत आज संपत आहे. निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत आणि विशिष्ट अटी पूर्ण करणाऱ्या नोंदणीकृत पण मान्यताप्राप्त नसलेल्या पक्षांसाठी ही सुविधा असल्याचं याबाबतच्या वृत्तात म्हटलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक प्रक्रियेबाबत काल जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी तातडीनं आढावा घेतला. यावेळी त्यांनी प्रशासकीय तयारी, प्रतिबंधात्मक कारवाया तसंच कायदा सुव्यवस्था याबाबत सविस्तर माहिती घेतली. निर्यात सज्जता निर्देशांकात महाराष्ट्र अव्वल असल्याचं नीती आयोगाच्या अहवालात म्हटलं आहे. निर्यात करण्याबाबतची राज्याची क्षमता आणि तयारी दर्शवणारा चौथा निर्यात सज्जता अहवाल नीती आयोगानं काल प्रसिद्ध केला. राज्याचं निर्यात धोरण, व्यवसाय सुलभता, पायाभूत सुविधांची उपलब्धता तसंच प्रत्यक्ष निर्यात अशा अनेक बाबींवरून हा निर्देशांक ठरवला जातो. राज्य आणि जिल्ह्यांच्या सज्जतेमुळे भारताच्या निर्यात वाटचालीला वाढत्या क्रमानं आकार मिळत आहे, असं नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी बी व्ही आर सुब्रमण्यम यांनी सांगितलं. या अहवालानुसार महाराष्ट्रानंतर तामिळनाडू, गुजरात, उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि पंजाब या राज्याचा क्रमांक लागतो. लहान आकाराच्या राज्यांमध्ये उत्तराखंड निर्यात सज्जतेत पहिल्या क्रमांकावर आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण news on A I R dot G O V dot in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच ए I R Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
छत्तीसगडच्या सुकमा जिल्ह्यात एकोणतीस नक्षलवाद्यांनी काल आत्मसमर्पण केलं. त्यांच्यापैकी एकावर दोन लाखांचं बक्षीस होतं.
मकर संक्रांतीचा सण काल सर्वत्र साजरा झाला. महिला वर्गानं पारंपरिक पद्धतीनं सौभाग्यदानं आणि तिळगुळ देऊन हा सण साजरा केला. देशभरात विविध स्वरूपात हा सण साजरा करण्यात येतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली इथं केंद्रीय माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री एल मुरुगन यांच्या निवासस्थानी पोंगल समारंभात सहभाग घेतला. कृषी संस्कृतीशी जोडलेल्या या उत्सवाच्या अनुषंगानं शेतकऱ्यांविषयी कृतज्ञता व्यक्त करताना पंतप्रधान म्हणाले,
हमारे किसान राष्ट्र निर्माण के मजबूत साथी हैं। उनके प्रयासों से आत्मनिर्भर भारत अभियान को बहुत मजबूती मिल रही है। केंद्र सरकार भी किसानों को सशक्त बनाने के लिए प्रतिबद्ध होकर लगातार काम कर रही है।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा बत्तीसावा नामविस्तार दिन काल साजरा झाला. यानिमित्त छत्रपती संभाजीनगरसह विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयांमध्ये विविध कार्यक्रम पार पडले. विद्यापीठात नामविस्ताराची हकीकत या विषयावर प्रख्यात कवी फ मु शिंदे यांचं व्याख्यान झालं. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देणं हा फक्त प्रशासकीय निर्णय नव्हता, तर तो दलित बहुजन समाजाच्या आत्मसन्मानाचा आणि बौद्धिक हक्काचा लढा होता, असं प्रतिपादन शिंदे यांनी यावेळी केलं. कुलगुरू डॉक्टर विजय फुलारी यांनी यावेळी बोलताना बाबासाहेबांच्या नावाला साजेसं काम इथले शिक्षक, विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांकडून होणं अपेक्षित असल्याचं मत व्यक्त केलं. नामविस्तार दिनानिमित्त भीमगीत गायनासह विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण काल करण्यात आलं. अँटी रॅगिंग सप्ताहानिमित्त घेतलेल्या स्पर्धांची पारितोषिकं प्रदान करण्यात आली. यामध्ये रील स्पर्धेत पवन देवडे, पोस्टर स्पर्धेत मानसी जोशी तर निबंध स्पर्धेत वर्षा विश्वभीते यांना प्रथम क्रमांकाचं बक्षीस देऊन गौरवण्यात आलं. यासोबतच वार्षिक परीक्षेतल्या गुणवंत अकरा विद्यार्थ्यांना सुवर्ण पदकं प्रदान करण्यात आली. विद्यापीठ प्रवेशद्वारावर विविध सामाजिक संघटनांकडून बाबासाहेबांना आदरांजली अर्पण करण्यात आली. बौद्ध महासभेच्या वतीनं मिलिंद महाविद्यालयापासून प्रवेशद्वारापर्यंत भव्य रॅली काढण्यात आली. राज्य कास्ट्राईब कर्मचारी कल्याण महासंघाच्या वतीनं भीमगीतांचा कार्यक्रम घेण्यात आला. रांगोळीच्या माध्यमातूनही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. राजकोट इथं काल झालेल्या दुसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारताला न्यूझीलंडकडून सात गडी राखून पराभव पत्करावा लागला. प्रथम फलंदाजी करत भारतीय संघानं निर्धारित षटकात सात बाद दोनशे चौऱ्याऐंशी धावा केल्या. के एल राहुलनं ब्याण्णव, शुभमन गिलनं छप्पन्न धावा केल्या. प्रत्युत्तरादाखल आलेल्या न्यूझीलंडच्या संघानं डेरिल मिचेल याच्या नाबाद एकशे एकतीस धावांच्या बळावर हे लक्ष्य साध्य केलं. तीन सामन्यांच्या मालिकेत दोन्ही संघ एक एकनं बरोबरीत आहेत. बासर नवी पेठ रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणाच्या कार्यासाठी लाईन ब्लॉक घेण्यात आल्यामुळे सतरा ते तेवीस जानेवारी दरम्यान काही गाड्यांच्या वेळापत्रकात तात्पुरते बदल करण्यात येणार आहेत. काही गाड्या रद्द तर काही गाड्या अंशतः रद्द करण्यात आल्या आहेत. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड इथल्या जनसंपर्क कार्यालयानं ही माहिती दिली.
बीड जिल्हा परिषदेनं गोष्ट बीड जिल्ह्याच्या इतिहासाची या इतिहासविषयक पुस्तकावर आधारित प्रज्ञाशोध परीक्षेचं आयोजन केलं आहे. चार फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी ही परीक्षा होणार असून सहभागासाठी इच्छुक शाळांनी संपर्क साधण्याचं आवाहन बीड जिल्हा इतिहास परिषदेनं केलं आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिका निवडणुकांसाठीची मतदान प्रक्रिया थोड्याच वेळात सुरू. प्रथमच प्रभागनिहाय मतदान. मराठवाड्यातल्या पाच महानगरपालिकांसाठी तीनशे शहाण्णव जागांवर सर्वपक्षीय चुरस. नीती आयोगाच्या निर्यात सज्जता निर्देशांकात महाराष्ट्र अव्वल स्थानी. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तार दिनी विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी नऊ वाजता. नमस्कार.